आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला विधानसभा मतदारसंघातील 38 ट्रान्सफॉर्मरसाठी अडीच कोटींचा निधी मंजूर, आमदार शहाजी बापू पाटील. जिल्हा नियोजन समितीच्या आमदारांच्या कोट्यातून निधी मंजूर. सांगोला तालुका प्रतिनिधी. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीपंपाला पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमधून 38 नवीन व अतिरिक्त ट्रान्सफॉर्मरसाठी 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. विजेसाठी निधी मंजूर झाल्यामुळे शेतीसाठी विजेची कटकट कमी होऊन शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा होणार आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्यस्तरावर केलेल्या प्रयत्नातून विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला असतानाच आता शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून 38 ट्रान्सफॉर्मरसाठी अडीच कोटींचा निधी मंजूर केलाय. सामान्य विकास व पद्धती सुधारण्यासाठी महाराष्ट्र वीज वितरण मंडळ या अनुदानातून 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी जिल्हा नियोजन समितीकडून सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांना मिळाला आहे. या निधीतून आमदार शहाजीबापू पाटील यांनी खालील 38 नवीन ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे सुचवलेले आहे. चिकमहूद मुळे वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, टिंगरे वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, जुनोनी ढोले वस्ती येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, कडलास येथे महेश लेंडवे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, किडे बेसरी कल्याणनगर येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, तिप्पेहळ्ळी चोपदार वस्ती येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, महूद बुद्रुक प्रभाकर नामदेव मेटकरी शेत गोडसे डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, जुजारपूर कड्याचा मळा बाबासाहेब वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, वासुद प्रज्ञा चंदनशिवे यांचे शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, नरडेवाडी वाकी पाणीपुरवठा विहिरीजवळ पाणीपुरवठ्यासाठी पाणीपुरवठा स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर बसवणे, खारवटवाडी स्टॉप येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, पाचेगाव खुर्द गायकवाड वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, शिवणे खरातवाडी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, सोनके तालुका पंढरपूर महारणवर वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, खवासपूर नामदेव सर्जेराव भोसले गट नंबर 874 येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, लक्ष्मीनगर सोमनाथ नरडे नरडे वस्ती येथे 25 केव्ही नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, नाझरा बनसोडेवाडी शाळा डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, सांगोला देशमुख वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, बलवडी शिंदे शेख वस्ती येथे अर्जुन शिंदे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, महूद बुद्रुक बापूसाहेब पवार वस्ती येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसवणे, आलेगाव वाघमोडे वाडी येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, अकोला खटकाळे मळा नंबर 1 वर ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, कटफळ ठेंगील वस्ती केवढा येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, खिलारवाडी खांडेकर वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, वाकी गवळी डीपीवर ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, हलदहिवडी खजिने डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, सांगोला मिरज रोड सह्याद्री डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, गारडी तालुका पंढरपूर गट नंबर 374/2 शर्व ॲग्रोटेक येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, घेरडी डवरी डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, वाकी घेरडी तानाजी लवटे डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, भंडी शेगाव तालुका पंढरपूर विलास ज्ञानोबा यलमार डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, भाळवणी तालुका पंढरपूर खंडोबा मंदिर डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, केसकरवाडी तालुका पंढरपूर निकम डीपी रावसाहेब महादेव निकम यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, खेड भाळवणी तालुका पंढरपूर रेणुका नगर येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसवणे, शेळवे तालुका पंढरपूर दत्तनगर येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, उपरी तालुका पंढरपूर रामोशी वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, पळशी तालुका पंढरपूर मधुकर कुंडलिक महारणवर पळशी फाटा 3 फेज ट्रान्सफॉर्मर बसवणे, सांगोला अनिरुद्ध पुजारी मळा येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसवणे. ट्रान्सफॉर्मरच्या निधीचे श्रेय चोरण्याचा प्रयत्न करू नये, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडे 38 ट्रान्सफॉर्मरसाठी निधी देण्याची मागणी केली होती. यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून आमदारांच्या कोट्यातून 2.5 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. या ट्रान्सफॉर्मरच्या निधीचे श्रेय चोरण्याचा कोणत्याही नेत्याने प्रयत्न करून जनतेची दिशाभूल करू नये, असा सल्ला आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिला आहे.